Welcome to गगनभरारी limitless आर्थिक साक्षरता. आज आपल्यासमोर एक असं पुस्तक घेऊन आलोय जे आपल्या पैसा या विषयातील पारंपरिक विचारांना धक्के देणारे असं पुस्तक आहे. The psychology of money, पैशाचे मानसशास्त्र. या पुस्तकात लेखक मॉर्गन हाउझल यांनी पैशाच्या संबंधातील आपले जे अनेक पारंपरिक विचार आहेत त्यांना धक्के देणारे विचार या ठिकाणी मांडले आहेत. एकोणावीस प्रकरणं या पुस्तकात आहेत. एकोणावीस प्रकरणं एकमेकांना पूरक आहेत. आर्थिक साक्षरता आपण कशा पद्धतीने मिळवायला हवी या पुस्तकातून आपल्याला निश्चित समजते. जगातील बेस्ट सेलर असणाऱ्या पुस्तकांपैकी हे एक पुस्तक आहे. टॉप फाईव्ह रेकमेंडेशन अनेक प्रतित्यश लोक या पुस्तकाची करतात. आपल्या मराठी कुटुंबात असायलाच हवं असं हे पुस्तक.